करू शकतो सजेशन? प्लांटिंग डिस्टन्स काही सजेशन देऊ शकतो का आपण?
पंधरा झिरो बारा फुटवे संख्या कमी असल्यामुळं काय करू शकतो आपण याच्यात?
फुटव्यांची संख्या कमी आहे.
पंधरा आता जे आपण तीन वाहन बघितले तर या तिन्ही वाहनाचा बेस आपल्याला माहिती आहे की दोनशे पासष्ट आहे. आपला हा वाहन काढण्यामागचा हेतू असा आहे की बऱ्याचशा कारखान्यामध्ये दोनशे पासष्टला कमी साखर आहे म्हणून नाकारलं जातं. वास्तव तसं नाही. आम्ही त्याचे सगळे प्रूफ केलेलं आहे. आपल्या समोर सोमेश्वर सहकारी कारखान्याचे अधिकारी आहेत. पंच्याऐंशी टक्के त्यांचं क्षेत्र दोनशे पासष्टचं आहे, परंतु त्यांचं पुणे विभागामध्ये प्रथम कारखाना आहे रिकव्हरीसाठी, ते आपल्या समोर निंबाळकर साहेब बसलेले आहेत. मग आम्ही काय केलं की जरी आता हे सगळ्यांना आपण सांगू शकत नाही म्हणून आम्ही दोनशे पासष्टची साखर वाढवण्यासाठी हे नवीन नवीन साखर वाहनांचा त्याच्यावर संकर करून हे केलेलं आहे. तर आमच्या असं लक्षात आलं की दोनशे पासष्टच्या ॲटपार यील्ड त्याचं येतंय, पण आपण पॉईंट पन्नास टक्क्याने साखर वाढवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. तर तुम्ही जो प्रश्न विचारला पंधरा झिरो बाराचा, तर त्याचा आता सरांनी बोलताना सांगितलं की ऊसाचं वजन अडीच ते तीन किलो आहे. आपल्याला एकरी ऊसाची संख्या ही चाळीस हजार हवी असते, हेक्टरी एक लाख. आणि आपल्याला काय वाटतं की जास्त ऊस चांगला शेतामध्ये असं गवताळसारखं दिसलं, शेतकऱ्याला वाटतं की ऊस खूप छान आहे, तसं नाही. मिलेबल केन तोडणी योग्य जे ऊस आहेत ते आपल्याला मोजकेच हवेत. पाच ऊस जरी असले आणि एका ऊसाचं म्हणजे पाच ऊसाच्या हिशोबाने धरलं तर चाळीस हजार ऊस आपल्याला एकरी राहतात. एका ऊसाचं वजन अडीच किलो भरलं तरी सहजासहजी शंभर टन त्याचं उत्पादन निघतं. आणि असं बऱ्याच शेतकऱ्यांनी काढलेलं आहे. दोन किलो जरी एका ऊसाचं उत्पादन भरलं तरी ऐंशी टन उत्पादन निघतं. त्यामुळे जरी फुटवे कमी असतील त्याची जाडी जास्त असल्यामुळे उत्पादनावर काही परिणाम दिसून येत नाही.
तर त्यांचा प्रश्न असा होता की लागण करताना नॉर्मली शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा या या वाणांसाठी जे डिस्टन्स मेंटेन केलं जातं तर ते फुटव्यांची संख्या मर्यादित असल्यामुळं त्या डिस्टन्स कमी करावं, वाढवावं किंवा काय मेंटेन करावं, हा त्यांचा प्रश्न.
नाही, योग्य अंतर. हा, काय काळजी घेतली पाहिजे ते महत्त्वाचा विषय आहे. रोपातलं किंवा कांडीतलं अंतर किती ठेवावं असं असं विचारलं.
डिस्टन्स जर कमी केला तर ऊसामध्ये आपण जे बाकीचे ऑपरेशन करतो, छोटी बांधणी असेल, मोठी बांधणी असेल किंवा आपण जे अवजारं चालवतो तर ते चालवण्यासाठी आपल्याला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे आपल्याला आपलं जे रिकमेंडेड अंतर आहे ते साडेचार फूट आहे. आम्ही बियाण्यासाठी जे ह्या ठिकाणी अंतर वापरतो ते चार फुटाचं वापरतो. त्याला कारण असं आहे की आम्हाला जास्तीत जास्त ऊसाची संख्या पाहिजे असते, कारण आपला बियाण्याचा दर हा ऊसाच्या डोळ्यावर ठरलेला असतो. शेतकऱ्यासाठी पाच साडेचार फूट आहे. आणि आता शंभर टनाचे जे शेतकरी आहेत, म्हणजे सगळ्या ऊसामध्ये ज्यांनी शंभर टनाचं उत्पादन घेतलेलं आहे त्या सगळ्यांचा अनुभव असा आहे की पाच फूट सरी आणि दोन फूट रोपामधलं अंतर ठेवलं पाच फूट सरी आणि दोन फुटामधलं दोन फूट रोपामधलं अंतर ठेवलं तर त्यांचं उत्पादन शंभर टन. म्हणजे मॅक्झिमम शेतकऱ्यांचं पाच बाय दोन आणि रोपाची लागवड, पूर्वी दोन डोळ्याची लागवड करत होते, आता जास्तीत जास्त लोक एक डोळ्याची लागवड करतात. त्यामुळे हे अंतर आमच्या दृष्टीने, शास्त्रज्ञाच्या दृष्टीने योग्य आहे.
याच्यामध्ये मी एक ऍडिशन करतो. ही जी पंधरा झिरो बारा जी ऊसाचं वाण आहे सर, ह्याच्यामध्ये मरीचं ऊसाचं प्रमाण फार कमी आहे. आपण जास्ती फुटवा काढण्याकडे पाहतो आणि त्यानंतर प्रति ऊसाचं वजन कमी होतं. हे फुटवे लिमिटेडच येतात, म्हणजे पाच ते सहा येतात, परंतु त्याचं रूपांतर गाळपलायक ऊसात होतं. म्हणजे ह्याच्या वाणामध्ये मरीचं प्रमाण दोनशे पासष्ट पेक्षा निश्चितपणे कमी आहे आणि जेवढे ऊस येते तेवढे त्याचं गाळपलायक ऊसामध्ये कन्व्हर्जन होतं. आणि फुले तेरा डबल झिरो सात आहे, त्याच्यामुळे फुटव्याचं प्रमाण अधिक आहे आणि मध्यम जाडीचं आहे, त्यामुळे ते जे यील्ड आहे, उत्पादन आहे, ते त्याला कॉम्पेन्सेट होतं. धन्यवाद.